नरखेड येथील वीज वितरण कार्यालयामध्ये पोहोचले संतप्त नागरिक. नवीन मीटर लावू नका, दोन मीटरमध्ये नेमका काय फरक आहे समजावून सांगा, असा सवाल सध्या नागरिकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी केलेला आहे. त्यांचा काय संवाद झालेला आहे ऑफिसमध्ये, आपण पाहूया संपूर्ण व्हिडिओ.
आता साहेब, आम्ही इथं आलो आहोत फक्त स्मार्टमीटर लावू नका याच्या विरोधात.
सगळ्यांचे मुद्दे घेऊन देतो म्हटलं, नंतर आपण
हा, आमचे दोनच मुद्दे आहेत. तुमचा कायदा म्हणते इलेक्ट्रिकचा ग्राहकाचा सत्तेचाळीस मध्ये पाचवी कलम का तुम्ही बिना विचारल्यानं मीटर लावू शकत नाही.
मग गिरं लहान पोरं आहे.
आणि घरी कास्तकार वर्ग आहे गावात, घरी कोणी आहे नाही. तुम्ही सर्वांना भरोश्यामध्ये घेऊन तुमचे अधिकारी पाठवून त्याचा मीटरचा डेमो द्या.
मोलमजुरीवाले आहे.
आम्हाला त्या मीटरवर भरोसा नाही आहे.
त्याची माहिती द्या, काय आहे समोर.
कारण कारण जे डिजिटल इंडिया असो, नाही नाही हे तुम्हाला
नाही तर प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला डेमो देऊ शकत नाही ना.
त्या
आम्ही डेमो दिला
करा लागेल.
कशाला तुमचं ग्राहक आहे, तुम्ही
ना,
नाही नाही, हे आम्हाला करा लागेल.
पैसे वसुली कसे करता सर?
डेमो सगळ्यांना दिला.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुमचं बिल नाही
आम्हाला आमची तुम्हाला
सर, हे बिल कसे पाठवता सर तुम्ही?
भरलं, तुम्ही प्रत्येकाच्या घरी कसे जाता? तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन पैसे मागता.
हो, एक महिना नाही होऊन द्या तर लाईन कापतात.
तुमचे लाईनमॅन येऊन म्हणता का तुम्ही बिल भरा, एक महिना लेट झाला लाईन कापतो म्हणून धमकी देता.
हो,
आणि तुम्ही म्हणता का मी प्रत्येकाच्या घरी कसं जाऊ? कसं जाऊ म्हणजे हे तुमचं काम आहे. तुम्ही मीटर चेंज करत आहे, स्मार्ट मीटर लावत आहे. जेव्हा घरी कोणी नाही राहत, लहान पोरं राहते, त्यांना न विचारता, कास्तकार वर्ग आहे, कोणी बी घरी नसताना मजूर वर्ग आहे, तर तेव्हा तुम्ही मीटर लावत आहे.
कोण राहते घरी? सारे आपल्या कामाकाजी जाते.
तुम्ही विचारा त्यांना, द्या काही लेटर द्या का तुमचं मीटर चेंज करत आहे म्हणून.
मीटर लावल्या तर कोणाची काही सिग्नेचर वगैरे घेतल्या का तुम्ही?
तर तुम्हाला जमत तुम्हाला जमत नसेल तर तुमचे वरिष्ठ अधिकारीले बोलवा.
तुमचं काम आहे, तुम्ही वरतं सांगा, पण चेंज नका करू.
सांगू आम्ही वरती बोलू.
बोलू नाही, इथंच बोलवा.
आमचे चेंज
तर
हे
केले ते आम्हाला
आम्ही तुम्हालाच
लोक आले आहे म्हणा,
आमचे जुने मीटर लावून द्या.
बोलवू ना सर, कोणाला म्हणणार आहोत आम्ही?
नंबर लावा, फोन लावा, बोलून घेतो आम्ही.
आम्ही तुमच्या जवळ येऊ ना.
लावा, तुम्ही फोन लावा.
साहेब चेन्नईला गेले.
जे जुने मीटर आहे ते लावून द्या आम्हाला वापिस.
ते कुठेही गेले असाल, हे पगार तर घेत असाल ना, चेन्नईला गेले तर पगार तर मग घेईल का?
कुठून भरणार हे लोक बिल एवढा आता राहिलं तर?
कोणाकडे चार्ज दिले असणार.
तीनशे रुपये रोजाने कामाला जाणारे पब्लिक आहे.
तीनशे नाही भेटत, दोनशेच भेटते.
तीनशे काय दोनशे दोनशे दोनशे.
दोनशेच भेटते म्हणते घ्या, मग दोनशे रुपयामध्ये बिल भरण का काय करेल ते?
काल कामाला गेली तर बिमार पडून गेली.
बिमार पडली ते कुठून लावणार तिच्या तर पिढीले पैसे आता? तिथे एक एक युनिट एक युनिट जायला तिचा, तिला दोनशे रुपये बिल आलाय.
साहेब, हे एक युनिट जडलं आहे आम्हाला.
हे बघा, एक युनिट जायला का नाही तुम्ही?
आम्हाला दोन मिनिटं थांबा. आमच्याकडे लोक आले आहे, स्मार्टमीटर बदलू नका म्हणून हे करायला सांगा. नर मी मी बोलतो ना, नंदरचा नाही. हा दुसरा नंबरवरनं लागलं वाटतं. हम्म. हो, आपल्याकडे लावणे चालू आहे ना महंतकडे agency M P M S P. नाही तर यांचं म्हणणं आहे की लावायचेच नाही आमच्याकडे. आपल्याला
जे लावलंय ते ट्रान्सफर करा.
घ्या, जुने जुने द्या म्हणा.
जे पूर्ण लावायचे आहे पण आपल्याकडे हे तर लावूच देत नाही, लावायचेच नाही म्हणतात. कसं करायचं? हम्म, पूर
सगळीकडे नागपूरमध्ये सगळीकडे बदलवत आहेत, मग त्यांचेच कसे नाही बदलू शकत?
सग नाही, सगळ्यांचेच बदलावं लागतील ना.
आम्हाला बोलत आहे साहेब.
पूर्ण महाराष्ट्राचेच दिलेले आहेत ते कॉन्ट्रॅक्ट.
हा, एक मिनिट. हे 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 मॅडम, ते कंझ्युमर आहेत, कंझ्युमर बोलतो. म्हणजे काय नाव तुमचं?
Doctor Zeeshan Shaikh, डॉक्टर Zeeshan Shaikh.
हां, हे झिशान शेख म्हणून आहेत नरखेडचे, ते बोलतो म्हणते.
अच्छा.
साहेब सुट्टीला मॅडमकडे चार
हा, जीवतोडे साहेब.
जीतोडे मॅडम आहे.
हा, बोला.
मॅडम आहे का?
हो हो.
हा, तुम्हाला चार्ज दिला आहे का साहेबांनी?
हो हो.
हा, मला एक सांगा, तुम्ही हे जे स्मार्ट मीटर लावून राहिले ते कोणत्या कायद्याच्या अंतर्गत येते?
हा. नाही का, मीटर आम्ही कोणताही लावू शकतो, कायदा असं काही आहेच नाही.
नाही का? तुम्ही व- कायदा वाचला आहे का?
हा हा. हो हो, वाचलाय कायदा.
हा, आता
सगळ्यांचेच पूर्ण महाराष्ट्राचे मीटर बदलवायचे कॉन्ट्रॅक्ट दिलाय मॅडम त्यांनी, सगळ्यांचेच मीटर बदलवायचे.
हा, आता एक मिनिट. हा, तो जीवतोडे मॅडम, पहिले घरी बसा आणि कायदा वाचा.
हा.
कायद्यातले सत्तेचाळीसवी सत्तेचाळीस आणि त्याच्यातली पाचवी कलम वाचा का तुम्ही ग्राहकांना बिना विचारल्यानं मीटर लावू शकत नाही.
विचारल्याशिवाय.
तुम्ही कसे म्हणता, हवं हवेत उत्तर देता का? असा कोणताही कायदा नाही आहे.
नाही नाही, पूर्ण महाराष्ट्राचेच दिलेले आहे आपण.
हा, अरे कायदा वाचा ना, तुम्हाला कलम सांगून राहिलो ना, सत्तेचाळीस मधली पाचवी कलम वाचा.
हम्म.
हा, मग उत्तर द्या असं.
बरं, ठीक आहे. मीटर आता तर बदलावंच लागणार आहे सगळ्यांचे.
हो.
काही आता असं थांबवायचेच नाही आम्हाला, सगळ्यांचे मीटर बदलावायचे आता.
हा, तुम्ही हा बदला ना, तुम्ही दोन लावून घ्या नसल तर आम्हाला काय आहे.
हो, आमच्या घरचेही बदलवले आहेत.
हा,
हो, तेच झालंय मग.
अरे ठेक्यावर करायचं म्हटलं.
पण लोकांचा विरोध आहे इथं, आम्ही तुमच्याशी ग- गप्पा गोष्टी करायला नाही आलो. लोकांचा विरोध आहे, त्यांचे समाधान तुम्हाला करा लागेल. तुम्हाला डेमो द्यावा लागेल मीटरचा. दोन मीटर मध्ये फरक काय आहे, आता हे नवीन मीटर लावल्याने काय फायदा आहे हे आम्हाला सांगा.
तर आता डेमो घ्यायला सगळे आहेत का तयार? मी डेमो देतो तुम्हाला. मी
इथं डेमो नाही पाहिजे माझ्या
हो, डेमो
जिथं लावता तिथं डेमो द्या.
अरे, प्रत्येकाच्या घरी डेमो
कोणाच्याही. एक ओ
अहो, प्रत्येकाच्या
थोडे देणार आहे.
साहेब, प्र- ओ साहेब ऐकून घ्या ना.
घरी नाही, एका चौकात द्या, एका चौकात द्या, एका ठिकाणी
हा,
हा, चौकात द्या, नगरपरिषदमध्ये लावा, पहिले पोलीस
द्या, दहा वीस लोकांना बोलवा तिथं, तुम्ही तुमचं हे करा ना. पण
दहा दहा वीस लोक येतील ते सहा साडेसहा सहा हजार कंझ्युमर आहेत.
स्टेशनमध्ये लावा, जिथं फ्रीज आहे, जिथे मीटर आहे. ओ साहेब, पहिले मॅडम
दहा वीस लोकांचं माध्यमात तुम्ही.
अहो, पण तिथं मोहल्ल्या
मॅडमशी बोलू का मी?
हा, बोला, तुम्ही बोला ना.
मोहल्ल्यामध्ये किती लोक येते, काय
हा, ओ मॅडम,
तुम्हाला डेमो पाहिजे?
येते ते तुम्ही पहा.
हा, डेमो देतो आम्ही.
ते तुमचं काम आहे ना साहेब.
एक मिनिट.
काय सगळं आम्हीच करून द्या.
महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे ना, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब, चार महिन्या अगोदर त्यांनी असेंब्लीमध्ये ऑन रेकॉर्ड म्हटलेलं आहे का आम्ही सत्तेचाळीस लाख मीटर लावले आहे, त्याच्यामध्ये एक पर्सेंट मीटरमध्ये खराबी आहे.
पुऱ्या काय करायचं?
सत्तेचाळीसचा एक पर्सेंट किती होते मॅडम? तुम्हाला माहित असेल पर्सेंटेज किती होते.
तर एवढं सांगायला याच्यातलं भरा.
अरे, तुम्ही थोडं थांबा, तुमचं सगळं सी पी एल बघावं लागेल.
हो, ठीक आहे, तुम्हाला आम्ही डेमो देतो.
हा,
तुमच्या गावात, कोणतं गाव आहे?
नुसतं मी हे बघून काम चालणार नाही, सम्राटला काय.
तुम्ही डेमो द्या नको द्या, हे इथं आम्ही तक्रार दिली आहे का आम्हाला बिना विचारल्यानं मीटर लावू नका. गोरगरीब गाव आहे, इथं आम्ही काही राजकारण आणि शोबाजी करायला नाही आलो. आणि किती रुपये युनिट लावून राहिले तुम्ही? आणि स्मार्ट मीटरला काय होणार आहे? वीज कमी होणार आहे का का मीटर कमी होणार आहे?
तर आता महावितरण कंपनीतर्फे नवीन मीटर लावायला थांबा मिळणार आहे का? नागरिकांचे प्रश्न केव्हा सुटणार आहे? भरपूर नागरिकांना महिन्यातून वीज बिल हे जास्त पाठवण्यात येत आहे, तेही हिवाळ्यामध्ये. पाहूया आता या संतप्त नागरिकांचा मोर्चा सध्या वीज वितरण कार्यालयात पोहोचलेला आहे आणि नेमका काय तोडगा यावरून निघतो.